मी आज तुम्हाला शेंग बटाट्याचा रस्सा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे तीन शेंगा घेतल्या आहेत. एक मीडियम म्हणजे एकदम छोटे नाही, एकदम मोठे नाही, मीडियम आहेत. त्याचे मी पूर्ण साली काढून घेतले आहेत. हे बघा, असे साली काढून घेतले आहेत आणि त्याचे आता फोडी केले आहेत. हे अशा प्रकारे फोडी आपल्याला हवे तसे, ह्याच्यापेक्षा छो छोटे पण करू शकता. दोन बटाटे घेतले आहेत मी छोटेवाले, त्याच्या फोडी करून घेतले आहेत. आणि ह्याच्यासाठी लागणारं साहित्य मी काय केलं आहे, एक नारळाचं ओळं घेतलं आहे, ते ओळं मी किसून घेतलं किसणीवर. दोन मीडियम कांदे घेतले आहेत, ते मी चिरून घेतले आहेत आणि मग मी तव्यावर कांदे फ्राय केले तेलामध्ये थोडं तेल टाकून. त्याच्यानंतर ते खोबरं ॲड करून खोबरं तळ भाजून घेतलं आहे पूर्ण चांगलं क ता तांबूस कलर करून घेतला आहे. आणि हे वाट पूर्ण ते भाजून घेतल्यानंतर मी आता हे मिक्सरमध्ये वाटलं आहे आणि मिक्सरमध्ये अशी पेस्ट तयार केली आहे बघा. हे रश्यासाठी उपयुक्त आहे. त्यात मी थोडा मसाला टाकून घेतला आहे वाटताना, कारण तो मसाल्याला कलर पण वाटपाला कलर येतो थोडा, म्हणून थोडा मसाला मी ह्याच्यात टाकलेला आहे. आणि ही अशी बारीक पेस्ट मी तयार केली आहे. आता मी <clears throat> फोडणीची तयारी करणार आहे. मी आता गॅस चालू करून ठेवला आहे, कारण ही कढई आहे लोखंडाची आणि लोखंडाच्या कढईमध्ये मुद्दाम मी करते. या लोखंडाच्या कढईमधून केलं की आपल्याला त्याच्यापासून लोह मिळतो. मग त्या लोह मिळतो, पण ते काय आहे एक प्रकार, आपण त्या कढईत केलं ना का थोडा कलर त्याचा बदलतो लोखंडामध्ये केल्यामुळे. आता मी आधी थोडंसं तेल, आपल्याला जसं हवं तसं तेल, आम्ही जसं क कमीच टाकते मी तेल, थोडं तेल टाकलं आहे. जरासं थोडीशी जिरं टाकलं आहे मी, थोडं जिरं टाकलं आहे. हिंग आपल्या हवानुसार थोडासा हिंग टाकलं आहे, थोडीशी राई टाकली आहे. आता याच्यावर मी कढीपत्ता टाकते. आता हे एक जीव व्हायला द्या, जरा कढीपत्ता चांगला परतवून घ्या. या कढईमध्ये केलं तर भरपूर लोह मिळतो आपल्याला, कारण मी क कढईतच सहसा करते, लोखंडी कढईमध्ये. लोखंड कढईमध्ये भरपूर लोह मिळतो आणि ॲल्युमिनियमचे वगैरे आता भांडी वापरत नाही सहसा कोण. मग चांगलं सोपं आणि ह्याच्यातून आपल्याला लोह मिळत असल्यामुळे मी हीच कढई वापरते. बघा आता मी ह्याच्यात शेंग बटाटी टाकते.
बटाट्याची शेंगाची साली जर काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, मी काढले नाही. त्या सालीचा पण उपयुक्त उपयोग आहे म्हणून मी काढत नाही. चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बटाट्या त्या आणि फोडी केल्या आहेत. आता हे बघा, आता ह्या फोडीना मीठ मसाला लागण्यासाठी मी आता थोडं त्याच्यामध्ये थोडा म्हणजे आपल्याला अंदाजेनुसार हवा तसा मसाला टाकू शकता. मी अर्धा चमचा मसाला टाकलाय, तसंच वाटपात पण टाकलेला असल्यामुळे मी अर्धा चमचा टाकलाय. मीठ आपल्याला चवीनुसार पाव चमचा ह्याच्यामध्ये ॲड ॲड केलं आहे. हे असं फोडीमध्ये चांगला मुरला जातो मसाला, मीठ चांगल्या प्रकारे, मग खायला चांगल्या लागतात त्या फोडी. शेंगाचे आणि बटाट्याचे फोडी व्यवस्थित असे परतून घ्या. मी तो तेल थोडं टाकलं आहे. हे बघा छानपैकी आता परतले आहेत. याला मीठ मसाला व्यवस्थित लागला गेलाय, असं एक जीव झालंय. बघा छानपैकी कलर आलाय. आता मी याच्यामध्ये जी पेस्ट तयार केली आहे ना, नारळ कांदा वगैरे घातलेलं, नारळाची एक वाटी, दोन कांदे हे <coughs> चांगले भाजून घेऊन पेस्ट तयार केली आहे. ती आता मी पेस्ट याच्यामध्ये सोडते. हे बघा कलर मस्त छानपैकी आलेला आहे. मी मसाला वाटते वेळेस टाकलेला आहे, पेस्ट तयार केल्यामुळे त्याच्यात टाकलं अगोदर, आणि मग आता फोडणीत थोडासा दाखवला तो त्याप्रमाणे. आता फक्त मीठ थोडं टाकावं लागणार आपल्याला, त्याच्या फोडीमध्ये थोडं टाकलेलं आहे. आता मी याच्यात मीठ टाकते थोडं. अगोदर मी पाव चमचा टाकलेला आहे. आता आपल्या चवीनुसार त्याच्यात जरासं आता वाढणार आहे ना थोडं पाणी टाकून, मग त्यानुसार आपण मीठ टाकलं आहे. मी आता याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे.
हे बघा, हे पाणी असं आपल्या हवानुसार एकदम घट्ट हवं असेल तर घट्ट करू शकता. चपाती बरोबर खायचं असेल, भाकरी बरोबर खायचं असेल तर असं घट्ट थपथपीत असं करायचं. नाहीतर मग आपल्याला भाताबरोबर पण चा खायचं असेल ना तर थोडं पातळसं ठेवायचं. हे बघा, हे असं आता मी फोडणी देऊन ठेवली. आता जरा कड यायला दहा मिनटं ते पंधरा मिनटं यायला लागणार आहेत. शेंगा चांगल्या शिजायला लागतात, बटाटा शेंग, मग त्याच्यामध्ये तो रस सगळा उतरणार आणि मग व्यवस्थित लागणार रस्सा बटाटा आणि शेंगचा. मी आता दहा पंधरा मिनटं शिजवू ठेवते. हे बघा, हा शेंग बटाट्याचा रस्सा आता तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते. या शे शेंगांपासून आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं आणि हाडांसाठी उपयुक्त आहेत कॅल्शियम हे शेंगा. तेव्हा हे बघा, आता तयार झालं आहे. मस्तपैकी कलर आला आहे बघा. आपल्याला हवं तसं करू शकतो, एकदम पातळ म मीडियम करू शकतो, घट्ट करू शकतो. तर हे असं केल्यावर चपाती आणि भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो. पंधरा मिनटामध्ये मस्तपैकी शिजून आलेले आहेत. पंधरा मिनटं लागतात बटाटा आणि शेंग शिजायला. हे बघा, छानपैकी कलर आलाय आणि व्यवस्थित दिसतंय बघा. याच्यामध्ये थोडीशी आपण कढी कोथिंबीर जराशी टाकूया चवीनुसार. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. हे बघा, ही डिश तयार झाली आहे.